नमस्कार शेतकरी मित्रांनो, प्रयोगशील शेतीमध्ये सर्वांचं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आपण मागच्या तीन चार वर्षापासून कापूस घन लागवड करीत आलेलो आहोत आणि त्याच्यामध्ये आपण बऱ्याचशा चुका देखील केलेल्या आहेत, याच्यामुळं आपलं उत्पादन हे कमी देखील आलेलं आहे. त्या चुकाची चर्चा आपण या व्हिडिओमध्ये करणार आहोत. त्यामुळे नवीन असाल तर निश्चितच चॅनलला सबस्क्राईब करू शकता आणि घन लागवड केलेली असेल तर आपला संपूर्ण व्हिडिओ आपण या ठिकाणी बघू शकता. तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण घन लागवड ज्या वर्षी सुरुवातीला केलेली होती त्याच्यामध्ये ज्या चुका आपण केलेल्या आहेत त्याच्यामध्ये पहिली जी चूक होती ते म्हणजे आपण जे अंतर निवडलं होतं त्याच्यामध्ये अडीच बाय एक हे अंतर आपण निवडलेलं होतं आणि त्याच्यामध्ये आपण कशा पद्धतीनं पुढे जाऊन मशागत करणार आहोत याचा विचार न करता आपण ते अंतर निवडलं आणि केवळ उत्पादनात वाढ होईल या अपेक्षेनंच आपण ते या ठिकाणी निवडलेलं होतं. त्यामुळे अंतर निवडल्यानंतर आपल्याला मशागत कशा पद्धतीनं करायची आहे त्याचं नियोजनच आपल्याला अगोदर लावणं हे महत्त्वाचं आहे. आता या पद्धतीनं आपण अंतर अडीच बाय एक घेतल्यानंतर आपण त्याच्यामध्ये डवऱ्याच्या ज्या पाळ्या आहेत त्या आपण देऊ शकलो नाही. त्याच्यामध्ये आपण कोळप्याच्या सहाय्यानं मशागत केलेली होती त्यावर्षी, परंतु त्यासाठी आपल्याला वेळ आणि त्या ठिकाणी पैसा देखील जास्त लागत असतो. त्यामुळे नियोजन करताना आपल्याला मशागत कशा पद्धतीनं करायची आहे त्याचा अगोदर नियोजन लावूनच घन लागवडीचं अंतर आपल्याला निवडायचं आहे. ही आपण पहिली चूक या ठिकाणी केलेली होती. तर शेतकरी मित्रांनो, आपण दुसरी या ठिकाणी जे पहिलं वर्ष होतं त्याच्यामध्ये एक चूक केलेली होती. त्याच्यामध्ये आपण चुकीची व्हरायटी लागवड केलेली होती, म्हणजे लेट व्हरायटी आपण त्या प्लॉटमध्ये लागवड केलेली होती. आपण घन लागवड करत असताना आपला मुख्य उद्देश हा फक्त पहिल्या फ्लॅशमध्ये म्हणजे आपल्याला ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये जी वेचणी होईल त्याच्यामध्ये पूर्ण उत्पादन हे आपल्याला घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये आपण कोणतीही फरदडीची अपेक्षा ठेवत नाही आणि नंतर रब्बीचं पीक हे आपल्याला घ्यायचं असतं. परंतु आपण त्यावर्षी लेट व्हरायटी घेतल्यामुळं आपल्याला बऱ्याच अडचणी देखील आल्या. त्यामुळं <clears throat> घन लागवड करत असताना आपल्याला अर्ली व्हरायटी किंवा मध्यम व्हरायटी, मध्यम कालावधीमध्ये येणारी व्हरायटीच निवडायची आहे आणि हे लक्षात घेणं खूप महत्त्वाचं आहे. त्यामुळं व्हरायटी निवडताना लेट येणारी व्हरायटी या ठिकाणी आपल्याला निवड करायची नाही हे लक्षात ठेवणं खूप महत्त्वाचं आहे.
शेतकरी मित्रांनो, आपण त्या ठिकाणी ज्या व्हरायटीची वैशिष्ट्ये असतात त्याच्यामध्ये जी घेरा करणारी व्हरायटी असते, म्हणजे रुंद झाडाचा जो घेरा असतो तो रुंद प्रकारे या ठिकाणी होणारी जी व्हरायटी असते ती न निवडता आपल्याला उभाट वाढणारी व्हरायटी आपण निवडली तर उत्पादनात चांगली वाढ होते. त्याच्यामध्ये झाडाची संख्या जास्त असल्यामुळं व दोन तासामधील अंतर हे कमी असल्यामुळं आपल्याला उभाट वाढणारी व्हरायटी या ठिकाणी निवडायची आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण चौथी चूक त्याच्यामध्ये जी बारीक बोंडाची वाहनं आहेत ती चुकून निवडणं या ठिकाणी आपल्याला परवडत नाही. त्यामुळं निश्चितच त्या ठिकाणी बिग बॉल साईज या ठिकाणी बोंडाची साईज ही मोठी असणारी वाणच ही आपल्याला व्हरायटी निवडणं आवश्यक आहे. हे लक्षात ठेवणं खूप महत्त्वाचं आहे. <clears throat> या सुरुवातीच्या चुका आपल्याला घन लागवडीमध्ये ठरू शकतात, त्यामुळं आपण या चुका करायच्या नाही. तर शेतकरी मित्रांनो, नंतर आपण घन लागवड केल्यानंतर व्हरायटी निवडल्यानंतर अंतर देखील निवडल्यानंतर आपल्याला लागवडीनंतर जी लवकर येणारी मध्यम कालावधीची व्हरायटी असेल त्याच्यामध्ये आपल्याला तेहतीस चौतीस दिवसानंतर म्हणजे पस्तीस दिवसादरम्यान आपल्याला गळफांदी ओळखता येते आणि ती खुडणीला आपल्याला सुरुवात करणं महत्त्वाचं असतं. कारण की कालावधी कमी असल्यामुळं आपल्याला योग्य वेळी त्याची गळफांदी कापणं खुडणं हे खूप महत्त्वाचं आहे. जर आपण उशीर केला तर निश्चितच आपलं त्या ठिकाणी जे अन्नद्रव्याचा उचल आहे तो त्या गळफांद्या करतात आणि नंतर जर उशीर झाला तर निश्चितच त्या ठिकाणी काटणीला देखील आपल्याला वेळ लागत असतो. गळफांदी छाटणीला मजुरांची संख्या देखील जास्त लागू शकते आणि त्या ठिकाणी दाटवा होऊन आपले पातेगळबी होऊ शकते. त्यामुळे योग्य वेळी आपल्याला गळफांदी कट करायची आहे. म्हणजे पस्तीस दिवसादरम्यानच आपल्याला सुरुवात करून आपण तीन ते चार दिवसामध्ये <clears throat> संपूर्ण त्या ठिकाणी गळफांदी काढू शकतो. परंतु विपरीत परिस्थितीमध्ये जर पाऊस वगैरे असेल तर लेट झालं तरी हरकत नाही, परंतु <clears throat> आपल्याला त्या ठिकाणी लवकर कुडणीची सुरुवात ही करायचीच आहे. उशीर झाला तर आपण पन्नास पंचावन्न दिवसापर्यंत देखील त्याची छाटणी करू शकतो. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला जे खत नियोजन आहे ते योग्य पद्धतीनं करणं महत्त्वाचं आहे. खतामध्ये आपल्याला स्फुरद व पोटॅशचं प्रमाण हे पंचवीस दिवसादरम्यानच या ठिकाणी टाकायचं आहे. एकरी दोन बॅग आपण दहा सव्वीस सव्वीसच्या सुरुवातीला टाकू शकतो किंवा ज्या खतामध्ये ज्या ग्रेडमध्ये स्फुरद व पोटॅशचं प्रमाण हे जास्त आहे ती आपण पहिल्या पंचवीस ते तीस दिवसामध्येच त्याचं पूर्ण प्रमाण टाकायचे आहे. कारण की आपल्याला पहिल्याच फ्लॅशमध्ये त्याचं उत्पादन घ्यायचं आहे आणि नंतर हे खताचं प्रमाण देऊन आपल्याला त्याचा उपयोग होणार नाही. कारण की स्फुरद व पोटॅशचं प्रमाण हे जमिनीमध्ये पिकाला लागू होण्यासाठी जवळपास तीस बत्तीस दिवस लागत असतात आणि नंतर देखील आपल्याला जे स्फुरद असतं ते शंभर एकशे वीस दिवसापर्यंत काम करत असतं. त्यामुळे <clears throat> खताचं नियोजन करत असताना आपल्याला स्फुरद व पोटॅशचं प्रमाण योग्य वेळी द्यायचं आहे आणि त्या ठिकाणी युरियाचं अत्यंत अत्यल्प प्रमाण हे आपल्याला घन लागवडीमध्ये देणं आवश्यक आहे. त्यामुळं आपलं जे पुढील नियोजन आहे ते योग्य वेळी होत असतं आणि जास्त दाटी न होता आपल्याला जो महत्त्वाचा काळ असतो त्याच्यामध्ये आपल्याला पात्याची व बोंडाची संख्या ही योग्य मात्रेत लागत असते. खत हे जास्त प्रमाणात जर दिलं, युरियाचा वापर जास्त केला तर बघू शकता की लवकरच आपलं जे अंतर आहे ते पॅक होणार आहे आणि गळफांदी जर खुडलेली नसेल तर निश्चितच आपल्याला तिथे त्या ठिकाणी नुकसान देखील होऊ शकतं. त्यामुळे खताचं नियोजन व खुडणीचं नियोजन योग्य वेळी करा. आपण त्या ठिकाणी जी शेंडा खुडणी असते म्हणजे उंचीचं मॅनेजमेंट जे आहे ते आपल्याला योग्य वेळी करायचं आहे. त्याचा जो कालावधी आहे तो साठ ते पासष्ट दिवसादरम्यान आपण जेवढा अंतर दोन ओळीमध्ये घेतलेला आहे तेवढी त्याची उंची झाल्यानंतर आपल्याला त्याचा शेंडा कट करायचा आहे. सिकेटरच्या सहाय्यानं आपण तीन ते चार इंच शेंडा कट करू शकता. तो योग्य पद्धतीनं कट करणं महत्त्वाचं आहे. जर या ठिकाणी तुम्ही एक इंचच शेंडा जर कट केला तर परत त्या ठिकाणी फुटवे येऊन तुम्हाला खालील झाडाला दाटवा निर्माण होऊ शकतो. सूर्यप्रकाश आपला बऱ्यापैकी या ठिकाणी झाडाला मिळावा, बुडापर्यंत जाण्यासाठी शेंडे खुडणी आवश्यक आहे. त्यामुळे योग्य पद्धतीनं तीन ते चार इंच शेंडे खुडणी आपल्याला पासष्ट दिवसादरम्यान ही करायची आहे. शेतकरी मित्रांनो, आपण फवारणीमध्ये कोणत्याही टॉनिकचा वापर या ठिकाणी करायचा नाही. घनलागवडीमध्ये टॉनिकचा वापर केला तर आपल्याला तेथे दाटवा होतो आणि बऱ्याच त्या ठिकाणी फायद्याऐवजी आपलं नुकसान हे होत असतं. प्रत्येक व्हरायटीमध्ये पन्नास ते नव्वद दिवसाचा कालावधी, पंचावन्न ते नव्वद दिवसाचा कालावधीच हा खूप महत्त्वाचा असतो. तर शेतकरी मित्रांनो, आपण पंचावन्नव्या दिवशी त्या ठिकाणी पन्नास पंचावन्नव्या दिवशी आपल्याला जी आपण फवारणी करणार आहोत ती योग्य पद्धतीने घेणं, त्याचबरोबर त्यानंतरचे तीस ते चाळीस दिवस आहेत तो या ठिकाणी आपल्याला कन्व्हर्जनचा पिरियड असतो. त्या ठिकाणी बोंडाची संख्या आपल्याला जास्तीत जास्त मिळवण्यासाठी योग्य नियोजन करणं आवश्यक आहे. त्यामुळे या कालावधीमध्ये आपल्याला फवारणीचं नियोजन योग्य पद्धतीनं करायचं आहे. शेंडा खुडणीनंतर वीस ते पंचवीस दिवसादरम्यान अशा परिस्थितीमध्ये बघू शकता बोंडाची संख्या लागत असते आणि जर शेंडे खुडणी योग्य वेळी केली तर पूर्ण ज्या वरच्या फळफांद्या आहेत त्यांना देखील अतिशय दहा दहा बोंड देखील या ठिकाणी परिपक्व अवस्थेत मोठ्या वजनाची ही अशा पद्धतीनं दिसतात. त्यामुळे योग्य वेळी शेंडे खुडणी करा. आणि घनलागवड ही आपण शेंडे खुडणी, गळफांदी कापणी व लवकर येणाऱ्या वाणाची निवड करत असल्यामुळे जी वेचणी आहे ती आपली ऑक्टोबरमध्ये येणार आहे. त्यामुळे मजुरांचं वेचणीचं नियोजन देखील आपल्याला करणं आवश्यक आहे. आणि पाऊ परतीचा पाऊस हा जर राहिला तर आपल्याला त्या ठिकाणी कापूस साठवणूक ही योग्य ठिकाणी आपल्याला त्याचं देखील नियोजन आपल्याला लावणं हे खूप महत्त्वाचं ठरतं. त्यामुळं घनलागवड करत असताना या सर्व ज्या अडचणी आहेत, त्या ज्या चुका आहेत त्या आपल्याला दुरुस्त करून योग्य पद्धतीनं नियोजन करायचं आहे. आणि हा जो आपला अनुभव आहे तो निश्चितच आपल्याला कामी येईल आणि त्याचबरोबर या परत चुका आपण करू नये यासाठी आपण हा सविस्तर व्हिडिओ बनवलेला होता. नवीन असाल तर निश्चितच चॅनलला सबस्क्राईब करा. यावर्षी देखील आपण तीन बाय एक असेल, चार बाय एक असेल असं नियोजन केलेलं आहे आणि त्याचे संपूर्ण व्हिडिओ आपण वेळेनुसार टाकतच आलेलो आहोत आणि पुढेही टाकणार आहोत. त्यामुळे नवीन असाल तर लाईक करू शकता, सबस्क्राईब करू शकता. धन्यवाद.